नमस्कार मित्रांनो, आज आपण अमरापूरच्या मैदानात, का तर जे पेठनाक्याचं मैदान होतं ते अमरापूरच्या मैदानात घेण्यात आले होतं. मित्रांनो, आपण गोरगरिबांच्या व्हिडिओ टाकत असतो, का तर आपल्याला एवढं गोरगरिबांचं जेवढी साथ भेटली आहे तोपर्यंत आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. तर मित्रांनो, असं वाळवाकरांचा आज एक बैल आज आपल्या मैदानात खरोखर अतिशय भरपूर स्पीड आहे, पण मित्रांनो पहिरं भेटत नाही आणि काय अडचण मालकासोबत येते. आज मालक आपल्या समोर आहेत, आज त्यांची आपण दोन शब्द जाणून घेणार आहेत. का पहिरा भेटत नाही, एवढा बैल तुमचा पळतोय तरी तुम्हाला पहिरा भेटत नाही का, त्याबद्दल जाणून घेणार. चला तर या मग. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव केतन नाताजी मेटकरी.
दादा आज एवढ्या मोठ्या मैदानात एक लाख एकावन्न हजाराच्या मैदानात कसं नियोजन केलं आहे?
आज नियोजन आपल्या वाळव्यातलीच जोडीदार परवीन म्हणून आहे, त्याचा बैल बाब्या म्हणून आहे, त्याच्यावर नियोजन केलं आहे.
ह्याच्या आधी कुठं कुठं बैल पळला आहे?
ह्याच्या आधी बैल भरपूर ठिकाण पळाला आहे, बिनजोडला पळला आहे, मैदानला पळला आहे.
का तर तुम्ही मागाशी बोलत होता माझ्या बैलाला भरपूर स्पीड आहे, पण नियोजन होत नाही.
होय, स्पीड आहे. नियोजन होत नाही, माणसं वायदी मागते ती, असं तसं दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, परिस्थितीच नाही आमची एवढी, असं विषय.
पण आज आजकाल बघतायसा भरपूर बैल आहे ते, प्रत्येकाला बैल भेटत नाही.
होय
म्हणजे जे टॉपचे बैल असतात त्यांना भरपूर वेटिंग असते, पण आज आपला बैल उजळून आपला बैल त्या स्पीडने पळला पाहिजे.
होय होय
आजकाल बघता ज्या ज्या बैल स्पीड असतो, ज्या बैल डोळ्याखाली येतो त्या बैलाला चांगले पेहरवतात आणि कधी बी अचानक माणूस कधी बी बैल माल मालक मोठा होऊ शकतोय.
होऊ शकतो.
आज बैल तुमच्या एवढं किती गटात गाडी पळणार आहे?
गा गाडी चव्वे चोपन्नला.
चोपन्नला गाडी पळणार. मित्रांनो चोपन्नला गाडी पळणार. आणि मित्रांनो खरोखर असं गोरगरिबांची आपण मुलाखत घेतो असं यांची बैल उजेडात आली पाहिजे. हे आपलं काम आहे. आपण नुसती बैलांच्या मोठ्या बैलांची मुलाखत घेतो, ती बैल ती कायम उजेडात असते, पण आपल्याला एक काम आहे की गोरगरिबांची बी व्हिडिओ टाकून ती बी उजेडात आली पाहिजे. मित्रांनो दादा आजचं नियोजन म्हणजे किती वाजता किती फाटी गाडी तुमची आजची?
एक नंबरलाच आहे बाहेर बाहेर बाहेर.
एक नंबर आहे. म्हणजे आज लय कडून कडन गाडी पळत नाही, कसं डेअरिंग केलं आजचं?
गाड्या मा मोठी माणसं कडनं ती पळवत नाही, ते आपण डेअरिंग केलं बाहेरनंच गाडी पळव. आणि कुठं पण असू नये, डबल चिठ्ठी नाही, एकच चिठ्ठी टाकतो. बाहेर नेऊन दे नाही, आत नेऊन दे, तिथंच पळायचं.
एकच चिठ्ठी
हां, आणि बाहेरनं पळून चांगल्या गाड्यासनी घासाघाशी करणार असू.
आज सुद्धा सुद्धा मित्रांनो बघा, आपण सांगत असतो प्रत्येक वेळी, म्हणजे ज्या गटामध्ये म्हणजे एकच चिठ्ठी टाका, कुठनं बी गाडी निघून दे, त्या गाडीत गटातून कडन असो किंवा मन एकच चिठ्ठी टाकायची.
हां, दुई खांदी बैल बाहेरनं पळतोय, दुई खांदी दुई खांदी.
दुई खांदे कुठं ह्याच्या आधी कुठं गुलाल घेतलाय का?
हे राजापूर बोरगावला घेतलाय, आमच्या भागात घेतलाय तिकडं.
त्या बघा किती मैदानं झाले ते
हां, मैदान आदतला याची भरपूर मैदान झाले ते.
आदतला?
आता दुसरा झाल्यावर जरा आता जरा गॅप दिलता ना, आजचा काढलाय.
असं सांगा की तुम्हाला कोणत्या बैलावर पळायचे, कोणत्या बैलावर इच्छा त्या बैला पळायचे?
घरनिकीचा राजा.
गर्णिका बापू एक विनंती आहे की वाळवकरांचं एक म्हणणं आहे की तुमच्या बैलावर गर्णिकेच्या राजावर त्यांना पहिरा पाहिजे, पण खरोखर आपल्या विद्यार्थी तुम्हाला जर व्हिडिओ पोहोचत असेल तर यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. वाळव्यातला आहे, बैलाचं नाव सांगा.
सुंदर सुंदर, दोन्ही खांदी बैल पळतो.
सुंदर, दोन्ही खांदी पळतोय. खरोखरच अशी मित्रांनो ही बैलं आणि ही माणसं सगळी उजेडात आली पाहिजे. आपलं कामच आहे, आपल्याला यांनी लवकर सपोर्ट करत असता. दादा खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला आणि मला तुम्ही पत्र बोलवलं, तुमचं मनापासून धन्यवाद.
तुमचं पण धन्यवाद.
ओके.